So hello friends, welcome back to my long video. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो खास होणार आहे कांकरिया लेकवरती. तर अहमदाबादमध्ये एक लेक आहे जे खूप फेमस आहे. त्याच्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे की तिथे तुम्हाला काय काय पाहायला भेटतं. तर खूप दिवसापासून विचार करत होते की बाहेर जावं आणि फिरून यावं, कारण जेव्हापासून आई आणि अक्षू आले होते आम्ही कुठेही फिरायला नाही गेलो, कारण माझी प्रेग्नन्सीवरून आईचं झालेलं पायाचं ऑपरेशन आणि यांना न भेटणारी सुट्टी या गोष्टींमुळे आम्हाला जाणं शक्य झालं नव्हतं. पण आज सर्व गोष्टी जुळून आल्या आणि विचार केलं प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरीच्या आधी आपण सर्वजण जाऊन थोडंसं फिरून येऊयात, जेणेकरून आपल्याला थोडंसं फ्रेश पण वाटेल. कांकरिया लेकवर पोहोचल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तिकीट काढावं लागतं आणि आपल्याकडे जेही काही सामान आहे त्याची चेकिंग करावी लागते. तर यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड असल्यामुळे आपल्याला तिकीट काढण्याची तर गरज नाही पडली, पण सामानाची चेकिंग झाली. त्यानंतर आम्ही गेलो मध्ये. आज खूप जास्त गर्दी होती, तर आजच नाही रोजच इथं खूप जास्त गर्दी असते, कारण की खूप जास्त लोक इथे येतात. आणि कांकरिया लेकमध्ये पाहण्यासाठी तुम्हाला काय काय भेटतं, तर इथे आहे zoo, pranisanghralay, जिथे तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी इथे पाहायला भेटतात. तर इथं आम्ही पहिले पण आलो होतो, त्यामुळे या सर्व गोष्टी माझ्यासाठी नवीन नव्हत्या, पण आई आणि अक्षूसाठी या नवीनच होत्या, कारण आईने कधीही एवढे प्राणी एवढे जवळून पाहिले नव्हतं. त्यामुळे आईला खूप खुशी होत होती आणि आईची पाहणारी खुशी पाहून मलाही खूप आनंद झाला की चला आज काहीतरी आईला नवीन दाखवलं मी. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला पांढरा वाघ पाहायला भेटला, जो आईने कधी पाहिला नव्हता. हत्ती तर नॉर्मल आहे, हत्ती पाहिला होता, पण वाघ, सिंह, चित्ता या सर्व गोष्टी, परत मगर या सर्व गोष्टी एवढ्या जवळ नव्हत्या पाहिल्या. एक प्राणी होता ज्याच्या अंगावर काटे होती, मला माहिती होतं, पण त्याचं नाव आता मला लक्षात नाही येते. तुम्हाला लक्षात असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिचारा वाघाला पाहून असं वाटत होतं की ही सर्व जी गर्दी आहे त्याला दररोजचीच आहे, त्याच्यामुळे तो आरामशीर झोपला होता. परत कांकरिया लेकमध्ये खूप सर्व वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पक्षी पाहायला भेटतात. तर पक्षी पाहण्यासाठी तर आम्ही गेलो नव्हतो, कारण की ती प्राणी संग्रहालयाचं झूच पाहून आमचे पाय खूप जास्त दुखत होती. तर या ठिकाणी प्राणी जे आहेत ते आपल्या भारतातलेच नाही तर भारताबाहेरचे पण खूप सारे होते. त्यांच्याबद्दल माहिती पण तिथे दिलेली होती की त्यांचं नाव काय आहे, ते कोणत्या देशामध्ये आढळतात, त्यांचं वय किती आहे, त्यांचं वेट किती आहे, वजन किती आहे, या सर्व गोष्टींची इन्फॉर्मेशन तिथे दिलेली होती.
आईला मगर पाहिल्यानंतर खूप आश्चर्य वाटलं की ही किती मोठी मगर आहे. आणि आईला त्या गोष्टीचं खूप कुतूहल वाटत होतं की यांना खायला कसं घालत असतील, यांनी जर माणसावरती अटॅक केला तर काय होईल, असे वेगवेगळे प्रश्न आई मला विचारत होती. आणि आईला पण मी सांगितलं की त्यांना सवय असते, कसं खाऊ घालतात काय नाही या सर्व गोष्टीची. तर आम्हीच ते सर्व पाहिलं आणि कांकरिया लेकमध्ये फिरणं झाल्यानंतर तिथं मोठ्या लोकांसाठी आणि लहान लेकरांसाठी पण राईड्स आहेत. जसे की आपल्या इकडे जत्रा असते, जत्र्यामध्ये कसे राहत पाळणे वगैरे मोठे मोठे असतात, ते सर्व गोष्टी होत्या. पण तिथे आम्ही नाही गेलो, कारण की मला तर जायचं नव्हतं आणि बाकी कोणी तर बसत नव्हतं, त्यामुळे आम्ही तिकडं नाही गेलो. पण गौरवीची खूप इच्छा होती तिथे जाण्याची, त्यामुळे हे त्यांना गौरवीला घेऊन गेले होते. त्यानंतर आम्ही गेलो होतो साप पाहण्यासाठी. तर सापासाठी एक वेगळं सेंटर तिथं होतं आणि तिथे एवढे वेगवेगळे आणि मोठे मोठे विशाल असे साप होते. त्यांना पाहून मला खूप जास्त भीती वाटत होती. आणि नंतर मला लक्षात आलं की प्रेग्नन्सीमध्ये साप नाही बघायचे असतात, नाहीतर लेकरू पण सापासारखी जीभ काढतं वगैरे वगैरे म्हणी आहेत. पण हे सर्व गोष्टी मला नंतर आठवल्या. फिरून फिरून थकलो होतो, त्यामुळे एका ठिकाणी गेलो, थोडीशी पेटपूजा केली आणि आजचा हा एक्सपिरियन्स आम्हाला खूप जास्त आवडला, खूप मज्जा आली फिरून. त्यानंतर थोडासा वेळ तिथं त्या लेकच्या साईडला बसलो, व्ह्यू बघितला, फोटो वगैरे काढले, थोडीशी मस्त मज्जा मस्करी केली आणि मग वापस घरी आलो. तर आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप.